खाटे पडलेले आणि त्या दर्याचे उदक भित आणि त्या बांधाचे आमचे टेंडर जातले जा जा हा एक्सपेंडीचर सेख्यम जातले आणि पावस सोपला कारण लोकटे काम सुरू होतं त्याच्याबरोबर जो रस्तो जो आता तो पाटो हा त्या पाट्याचे बी टेंडर ज्ञाले आहा एक्सपेंडिचर सांगेन बाकी हा दोनुय वांगडाच जातले ते हा वाढतले त्यांचे ना ते बांचली खावटे असले न ते पहिलीच पडलेले कारण ते एक दोन फावटी हां ते बांध आमचे चालू हा चढसे झाले तीन बांधाचे नम कम्प्लीट झाले चौथ्या बांधाचे हा तेच तो तो त्याच्या भावक खाजन बांध ते जे रेल्वे ट्रॅकाकडसून हळदणा आणि मय असे कनेक्ट जाता रोड त्या खाजनाक बांधांक त्या खावटी पडलेल्या कारणान त्या दर्याच्या उदक भेटा ते ऑलरेडी टेंडर करून आम्ही एक्सपेंडिचर सेक्शनाक आता बॅलन्स त्याचे डिसिजन ऑलरेडी हय हात येस हंड्रेड पर्सेंट थोड्या दिसांनी कळतले

म्हणजे जे देवस्थान असतात किंवा रेजिडेन्शल घरां त्या ऐरियेन मायनींग जावचें ना हे कन्फर्म आह पण भायर काढा मायनींग रिजानसून भायर काडप असं आम्ही आग्रह धरलेलो आनी आणि हेजेर निर्णय घेतला की सध्या तरी त्यांना कॉरिडॉर करून मायनिंग ऍक्टिव्हिटीज थांचे ना पण येणाऱ्या दिसांनी ते कम्पल्शन करून घेवचें पडटलें की त्यांना त्या ऐरियेसून भायरूच काढून नय अशें आम्ही तरेचे प्रयत्न आम्ही दोनूय आमदार चंद्रकांत शेट्टी आणि हा दोन्ही आमदारांनी नेट बरोबर सध्या तरी बंद असा पण कशा असा चिरो आणि रेव ही अत्यंत गरजेची वस्तू आहे आज आमका आम्ही शेजारच्या राज्यांनी पळतात रेव आणि चिरे हे व्यवस्थित रित्या कायदेशीर रित्या चालतं कायदेशीर रित्या काढा हे जे उत्खादन जातं आणि तेच चिरो आणि आमच्या गोंयानूय येता पण शेजारच्या राज्यांत जर जर असे व्यवस्थित कायदेशीर रित्या जर चलता जाल्यार आमच्या गोयांपून खूप स्कोप आनी तें आमच्या सरकारान करचे तशें रूल फ्रेम केल्ले असा पण हे रूल खंय तरी सुथिल जान थोडेशे रिलेक्सेशन दिवन ते सरकारान तेजेर व्यवस्थित रित्या काम चालू करचें असे आम्ही एक रिक्वेस्ट केलेली आसा वाळवंटी ही, आसा। ही नदी, था था। नदी, नदी जी ही आमच्या वेस्टर्न घाटाचे जेव्हा उदकसून स्टार्ट जाता आणि ही वळवंटी नदी आमच्या मये मतदारसंघातल्या कारापूर या भागां लागतात साखळे येता ती आमचे कारापूर भाग जो आता सगळो वाळवंटी नदी खातीर रडेत उरता आणि हे जे नदी जी आज डिसिल्डींग करप हे जर केले जे फ्लड आता तो कंट्रोलन उरतो पावस हो आमच्या गोयात पडत राहतो आणि जोर जोरू येतोच असतो पण हे फ्लड रिलेटेड जे इश्यूज आता कसे कंट्रोलन करून आम्हाला डिसेल्टिंग इज द ओन्ली ऑप्शन हे दर दोन वर्सां दोन तीन वर्सांनी गाळ उसप हे सोल्युशन असतं आणि ते करू थँक्यू